पहलगाम हल्ल्याचा भारताने बदला घ्यायला सुरुवात केली असून आज पहाटे पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळ भारताने हवाई हल्ला करून उद्ध्वस्त केले आहेत. ऑपरेशन सिंदूर नावाने एअर स्ट्राईक करत लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिदीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांची ठिकाणे उद्ध्वस्त झाली आहेत. या हल्ल्यात जवळपास 80 दहशतवादी मारले गेल्याचे समजते आहे. पहलगाम हल्ल्याच्या 15 दिवसानंतर भारताने पाकिस्तानवर लष्करी कारवाईला सुरुवात केली आहे. आज पहाटे पाकिस्तानमधील 5 आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 4 ठिकाणी भारताने क्षेपणास्त्रे डागली. उपग्रहांचा वापर करत या कारवाईत लढाऊ विमानांचा वापर केला आहे. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तान बिथरला असून पाक सैनिकांनी सीमेजवळील गावांवर गोळीबार सुरू केला आहे. भारताच्या या हल्ल्याला अमेरिका आणि इस्रायल या राष्ट्रांनी समर्थन दिले आहे. आज देशभरात होणाऱ्या मॉक ड्रिलपूर्वीच भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घ्यायला सुरुवात केली आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.